धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका. तुंदिलतनु लंबोदर गजमुख साकार. तिन्ही लोकी वंदनीय अविजित ओंकार तू. हे विशिरी वरद हस्त हे गण गणनायका. हे विशिरी वरद हस्त हे गण गणनायका. विलयकरी विपदांचा, विलयकरी विपदांचा मोरया विनायका. विलयकरी विपदांचा मोरया.
सन दो हज़ार तीन से चली आ रही परंपरा को कायम रखते हुए बाल गोपाल मित्र मंडल ऐरोली के संस्थापक अध्यक्ष Sudarshan Jirge के नेतृत्व में इस साल ऐरोली सेक्टर छह, सात, आठ, आठ अ और नौ के ऐरोलीचा महाराजा नवसाला पावणारा गणपति का भव्य आगमन सोहळा बड़े ही उल्लास और श्रद्धा के साथ संपन्न हुआ। ढोल ताशों, गाजे बाजों और आतिशबाजी की गूंज के बीच बप्पा की भव्य व विशाल प्रतिमा ने सभी गणेश भक्तों को मंत्रमुग्ध कर दिया। सिंहासन पर विराजमान बप्पा के तेजस्वी स्वरूप और आंखों की आभा ने वातावरण को अद्भुत आध्यात्मिक ऊर्जा में भर दिया। इस साल सरकार ने गणेशोत्सव को राज्य उत्सव का दर्जा दिया है। यही कारण है कि इस आगमन सोहळा में Maharashtra की संस्कृति और परंपरा का एक अनोखा संगम दिखाई दिया। हर ओर गणपति बप्पा मोरया के जय घोषों से वातावरण ऊर्जा में लबरेज नजर आया। इस अवसर पर कार्याध्यक्ष स्वप्निल कदम, उपाध्यक्ष आनंद अहिरे, सचिव सर्जेराव खोड़दे, खजिनदार रणधीर पाटिल, उप कार्याध्यक्ष संदीप दौंडकर, उप खजिनदार कमलेश खोड़दे, उप सचिव अतुल सूर्यवंशी, उप खजिनदार शांताराम नांदे और तमाम गणपति भक्त और मंडल के पदाधिकारी उपस्थित थे. बता दें कि यह भव्य आगमन सोहळा केवल एक उत्सव ही नहीं, बल्कि श्रद्धा, परंपरा और भक्ति का अभूतपूर्व नजारा बनकर सभी के लिए अविस्मरणीय अनुभव साबित हुआ. इस दौरान संस्थापक अध्यक्ष Sudarshan Jirge ने कहा कि तेईस वर्षों में पदार्पण करते हुए इस बार गणेशोत्सव के माध्यम से उनका उद्देश्य समाज में एकता, भाईचारा और भक्ति भाव का संदेश देना है.
बाळगोपाळ मित्र मंडळाची स्थापना दोन हजार तीन साली झाली. आज बाळगोपाळ मित्र मंडळाला तेवीस वर्ष पूर्ण झाले. आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संदीप नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा उत्सव गेल्या तेवीस वर्षापासून करत आलो आहोत. आता हा Maharashtra चा राज्य उत्सव म्हणून यावर्षीच देवेंद्र फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळं मी आम्ही पूर्ण गणेश भक्त आज देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानतो, कारण Maharashtra मध्ये गणेश उत्सव हा इतक्या जोमामध्ये असतो की लहान मुलांना त्याची आतुरता असते, प्रत्येकाला त्याची आतुरता असते, कधी येईल कधी येईल.
वहीं मंडल के तमाम पदाधिकारियों और गणपति भक्तों ने कहा कि विभिन्न सामाजिक उपक्रमों के साथ भी इस साल भव्य रूप में यह पर्व मनाया जा रहा है, जो समाज में नई ऊर्जा, एकता का संचार करेगा.
बाळगोपाळ मित्र मंडळ तेवीसव्या वर्षात पदार्पण आपण करतोय. तेवीसवं वर्ष हे सर्वांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं, बाप्पा एक नवीन वर्षात नवीन सुरुवात आपल्या सर्वांच्या समोर घेऊन आलाय आणि या नवीन वर्षात आपण एक नवीन संकल्प आज आपल्याला पाहायला मिळतोय. Maharashtra राज्याचा राज्योत्सव म्हणून गणपती बाप्पाच्या आगमनाने एक नवीन प्रवाहाच्या दिशेने आपण Maharashtra ला घेऊन चाललोय आणि या Maharashtra ची वाटचाल करतोय. आज तेवीसव्या वर्षामध्ये बाळगोपाळ मित्रमंडळाने केलेलं कार्य उभारी घेत आहे आणि त्याच्याचनुसार आज आपल्या राजाचं जल्लोषात आगमन आणि आम्ही सगळ्यांनी गणेश भक्तांनी त्याचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे.
बाळगोपाळ मित्रमंडळाचं हे तेविसावं वर्ष आहे आणि या एरियामध्ये हे पहिलं गणेश उत्सव आहे आणि सुरुवातीपासून सामाजिक कार्यक्रम राबवले जातात मंडळातर्फे आणि विविध प्रकारचे अकरा दिवस भरपूर कार्यक्रम असतात.
बाळगोपाळ मित्र मंडळाचं हे आमचं तेविसावं वर्ष आहे आणि आमचे अध्यक्ष माननीय Sudarshan Jirge यांच्या अध्यक्षतेखाली हे मंडळ दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात पार पाडत असतं. याही वर्षी तसेच प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे दादांनी. या ठिकाणी सर्व रहिवासी वर्ग एकत्रित येत असतो. सेक्टर सहा, सात, आठ, नऊ मधील सर्व रहिवासी तसेच तरुण कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित येतात आणि दरवर्षी हा गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आपण साजरा करत असतो. ह्या मंडळाची वैशिष्ट्य म्हणजे सर्व या मंडळातील कार्यकर्ते हे ऑफिशियली आपल्या आपल्या उद्योगात जॉबमध्ये असतात, त्यातून वेळ काढून वर्गणी वगैरे जमा करून तसेच आपण सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन हे दहा दिवस अतिशय उत्सवाचे साजरे करत असतात.
दरवर्षीप्रमाणे बाळगोपाळ मित्रमंडळ ज्याप्रमाणे पद्धतीने अ, गणेश उत्सव जे साजरा केलेला आहे, या यावर्षीही जोरदार पद्धतीने साजरा केलेला गेलेला आहे आणि हा तेवीसवा तेवीसवा वर्ष साजरा करत आहे आम्ही. दरवर्षीप्रमाणे आम्ही सहकुटुंब सहपरिवार खूप मनापासून गणपतीचं आगमन आम्ही मनापासून welcome करतो गणपतीला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
Bureau report, Navi Mumbai network.